नमस्कार, मी डॉक्टर प्रणिता. Akshaya Ayurveda या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. अनेक व्यक्तींना सकाळी उठल्यानंतर पाय जमिनीला टेकवला की पायातून एक तीव्र कळ जाते आणि पायाच्या टाचेमध्ये तीव्र अशा वेदना उत्पन्न होतात. आता ही टाचदुखी नेमकी का उत्पन्न होते? प्रथमतः ही टाचदुखी खूप कमी वेदनादायी असते. काही वेळेस आपण पेनकिलर घेतो, टाचदुखी तात्पुरती बरी वाटते, आपल्याला असे वाटते की आता ही टाचदुखी पुन्हा उद्भवणार नाही, परंतु काही महिन्यानंतर याची तीव्र लक्षणे दिसून येतात आणि वेदना ही खूप जास्त असते. त्यावेळेस काही डॉक्टरांकडून टाचेमध्ये इंजेक्शन घेण्याचा सल्ला दिला जातो. अशा वेळेला आपण इंजेक्शन्स घेतो, परंतु त्यानंतर सुद्धा आपल्याला थोड्या वेळापुरते बरे वाटते, विश्रांती केल्यानंतर बरे वाटते, परंतु पुन्हा काही दिवसांनी ही टाचदुखी उत्पन्न होते. हे सतत का होते आणि कशामुळे उत्पन्न होते त्यावरती आपण आयुर्वेदोक्त काय उपाय करू शकतो हे या व्हिडिओद्वारे समजून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तसेच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पायाच्या तळव्याचे दुखणे नेमकी का उत्पन्न होते त्यासाठी आपण सर्वप्रथम आपल्या पायाची रचना थोडक्यात समजून घेऊया. पायाचा पुढचा चवडा आणि मागील टाच यांमध्ये एक कर्व असते. आपल्या संपूर्ण शरीराचा भार हा आपल्या पायांवरती असतो. पायाच्या मागील भागापासून ते पुढील भागाला जोडण्यासाठी एक स्नायू असतो ज्याला प्लांटर फेशिया असे म्हणतात आणि त्यामुळेच पायाला कमानीसारखा आकार आलेला असतो. आता या स्नायूमध्ये जेव्हा सूज उत्पन्न होते तिथे त्यामुळे वेदना उत्पन्न होतात आणि त्यालाच आपण टाचदुखी असे म्हणतो, ज्यालाच planterfaciatis असे सुद्धा म्हणतात. सर्वात प्रथम कारण म्हणजेच ओबेसिटी किंवा अतिरिक्त जास्त वजन असणे. ज्या व्यक्तींचे वजन हे खूप जास्ती आहे अशा व्यक्तींना टाचदुखीचे प्रमाण सुद्धा जास्ती दिसून येते. दुसरे कारण म्हणजेच अति कठीण पृष्ठभागावरनं चालणे. हल्ली आपण बघतो की मॉर्निंग वॉकला आपण गेल्यानंतर अनेक गार्डनमध्ये सुद्धा हल्ली सिमेंटच्या पायवाटा बनवलेल्या असतात किंवा सिमेंटचे ब्लॉक वापरलेले असतात. आता ज्या वेळेस आपण या सिमेंटच्या वॉकवरून विदाऊट शूज चालतो त्यावेळेला या कठीण अतिकठीण पृष्ठभागामुळे सुद्धा आपल्या पायाच्या स्नायूला सूज उत्पन्न होऊन तिथे वेदना उत्पन्न होऊ शकते. कारण आपल्या पायाची रचना ही गवतावरून किंवा साध्या मातीवरनं चालण्याची अशी आहे आणि ती त्याला अनुकूल आहे. परंतु ज्या वेळेस आपण अशा अतिकठीण पृष्ठभागावरनं वॉक घेतो आणि तोही विदाऊट शूज, त्यावेळेस आपल्याला टाचदुखीची वेदना उत्पन्न होऊ शकते. अतिप्रमाणात व्यायाम करणे.
ayurveda मध्ये व्यायाम हा तुम्ही किती करावा हे सांगितलेले आहे, म्हणजेच तुमच्या शक्तीच्या अर्धशक्ती व्यायाम करणे अपेक्षित आहे असे ayurveda मध्ये सांगितलेले आहे. अनेक वेळेस आपण बघतो की खूप जास्ती घाम गाळणे, अतिरिक्त प्रमाणात शरीराला न झेपणारा व्यायाम सुद्धा काही लोक करतात आणि त्यावेळेस सुद्धा तुम्हाला ही टाचदुखी उत्पन्न होऊ शकते. ज्या व्यक्ती सतत उभे राहून त्यांची ड्युटी किंवा कामे करत असतात तर अशा व्यक्तींना सुद्धा टाचदुखी उत्पन्न होते. काही व्यक्तींना कडक सँडल्स तसेच हाय हिल्स वापरण्याची सवय असते, अशा वेळेस टाचदुखी उत्पन्न होते. तसेच अतिशीत किंवा अतिथंड पदार्थ खाल्ल्यामुळे सुद्धा टाचदुखी उद्भवताना दिसून येते. ह्याचे कारण काय? कारण ज्या वेळेला आपण अतिशीत किंवा अतिथंड पदार्थ खात आहोत तर त्यावेळेस आपल्या शरीरामध्ये वातदोषाचे प्रमाण वाढत असते आणि वातदोष ज्या ठिकाणी प्रकोपित होतो त्या ठिकाणी वेदना उत्पन्न करतो आणि त्यामुळेच टाचदुखीच्या वेदना या अशा लोकांना जास्तीत जास्त दिसून येतात. त्यामुळे अतिशीत किंवा अतिथंड पदार्थ जसे की कोल्ड ड्रिंक्स किंवा कुठलेही थंड पदार्थ खाणे हे शक्यतो टाळावे. आता या टाचदुखीची आपण वेगवेगळी कारणे बघितली, यावरती आपण काय उपाय करू शकतो हे समजून घेऊया. तर ayurveda मध्ये सुद्धा या टाचदुखीसाठी अगदी इन्स्टंट painrelief करणारे अग्निकर्म आणि विद्धकर्म हे दोन उपाय सांगितलेले आहेत. तर ज्या व्यक्तींना टाचदुखी ही खूप जास्त प्रमाणात आहे अशा व्यक्तींनी नक्कीच ayurvedic तज्ज्ञ वैद्याकडून अग्निकर्म आणि विद्धकर्म हे प्रकार करून घ्यायचे आहेत, ज्यामुळे तुम्हाला इन्स्टंट painrelief सुद्धा मिळतो. त्याचबरोबर आपण घरच्या घरी काय उपाय करू शकतो हे पुढे समजून घेऊया. टाचदुखीसाठी सगळ्यात उत्तम उपाय म्हणजेच पादाभ्यंग करणे. पादाभ्यंग म्हणजे काय, तर पायाच्या तळव्यांना रोजच्या रोज रात्री झोपताना रेग्युलर वातनाशक तेलाने मसाज करणे. पादाभ्यंगाचा पूर्ण व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे, तो तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकता. त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. पायांना तेलाने मसाज केल्यानंतर तुम्ही पायांना गरम पाण्याचा शेक देऊ शकता, ज्यामुळे वेदना कमी होण्यास सहाय्य होते. त्याचबरोबर कुठल्या तेलाने पायांना मसाज करावा, आता त्यासाठी तुम्ही वातनाशक कुठलेही तेल जवळच्या ayurvedic वैद्यांच्या सल्ल्याने घेऊ शकतात किंवा निर्गुंडी तेल किंवा एरंडेल तेलाचा वापर सुद्धा तुम्ही नक्कीच करू शकता. बाह्य उपचार जसे बघितले त्याचप्रमाणे आपण पोटातून किंवा अभ्यंतर उपचार सुद्धा करू शकतो, परंतु प्रत्येक रुग्णाने त्याच्या जवळच्या ayurvedic वैद्यांचा सल्ला घेतल्यानंतरच अभ्यंतर ayurvedic औषधींचा उपयोग करायचा आहे. टाचदुखीसाठी अनेक रुग्ण heel पॅड्सचा उपयोग करतात.
चालताना पायांमधील वेदना किंवा टाचदुखी ही कमी व्हावी त्यासाठी सँडल्समध्ये किंवा शूजमध्ये आपण या heel पॅड्सचा वापर करू शकतो. तर नक्कीच तुम्ही ऑनलाईन किंवा मेडिकलमध्ये उपलब्ध असलेल्या heel पॅड्सचा वापर तुमच्या सँडलमध्ये किंवा तुमच्या शूजमध्ये करू शकता, ज्यामुळे तात्पुरता का होईना पण तुम्हाला चालताना तो रिलीफ मिळतो आणि टाचदुखी कमी उत्पन्न होते. आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये आपण टाचदुखी कशी उत्पन्न होते, त्याचबरोबर टाचदुखीची कारणे काय आणि आपण त्यासाठी काय उपाय करू शकतो हे समजून घेतले. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.